मला आनंद आहे आमच्या आदरणीय भाई खिर यांना काँग्रेस आणि इंडिया आघाडीने कोकण पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही सर्वच इंडिया आघाडीचे सर्वच पक्ष आणि कार्यकर्ते पदाधिकारी एकजुटीने एक विचाराने आणि अत्यंत प्रयत्नपूर्वक ही पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढू आणि रमेशभाई किर यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू खरं म्हणजे नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांना आम्ही चार वेळाला पराभव प्रभावाची धूळ चाकलेली आहे आता आता पैशाचा वारेमाप वापर करून धनशक्तीचा वारेमाप वापर करून जरी काठावर पास झालेले जरी असले तरी सुद्धा कोकणातून शिवसेना संपवण्याची भाषा नारायण राणेने करणं म्हणजे स्वतःलाच संपवण्यासारखं आहे शिवसेनेला संपवणारी अवलाद जन्माला यायची आहे के आता असलेलं ते मंत्रिमंडळ असेल इनमेन तीन महिन्याचं मंत्रिमंडळ पण ऑक्टोबर मध्ये ज्या वेळेला निवडणूक होतील महाराष्ट्र विधानसभेच्या पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये या वेळेला कोणत्या परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचाच सरकार येईल अशी शंभर टक्के खात्री आहे असल्या बॅनर बाजीला मी फार महत्व देत नाही मला काय त्याच्यावर भाष्यही करायचं नाही योग्य तो याबाबत दोन्ही समाजाचे नेते बसतील आणि मार्ग काढतील ईव्हीएम मध्ये गडबडी होऊ शकते हे आता जगातल्या सर्व तज्ञांनी सांगितलेलं आहे आणि आपल्याकडे सुद्धा पाहिलं तर जे मतदानाची आकडेवारी वाढलेली आहे ही एका संख्येमध्ये वाढलेली आहे त्यामुळे ची गडबडी ही नक्कीच होते पण ज्या अमोल कीर्तिकरांच्या इथे तो प्रशासकीय यंत्रणेला हताशे धरून ज्या पद्धतीने विजय प्राप्त केलेला आहे शिंदे गटाने हे लोकांनी पाहिलंय की कशा पद्धतीची आता हेराफेरी झालेली आहे ती इनमिन एक खासदार निवडून आलेला आहे त्यांना सुद्धा ते मंत्रीपद देत असतील तर स्वतःच्या बायकोलाच घेतील प्रफुल्ल पटेल यांनी असं म्हटलं की मंत्रिपद मला तिघांनी एकमेकांच्या ओढून ताडून ते मंत्रीपद घ्यावं आम्हाला त्यांची काळजी नाही आम्ही त्यांचा आणि अभ्यास करत नाही इंडिया आघाडीच्या वतीने योग्य तो जागा वाटपचा फॉर्म्युला ठरला की महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करायच्या निर्धाराने आम्ही कामाला लागलो ठीक आहे गिरगे तो भी टांगू पर